हां, बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
मी आता पाच सहा दिवस झालं तुम्हाला ट्राय करायला, फोन लावायला, तुम्ही फोन घेना माझा.
अनुभव शेअर करायचा आहे का?
करायचं आहे, करायचं आहे.
हां, कुठून बोलता ताई?
आम्ही कर्नाटकमध्ये बोलते बघा ते.
ओह! अच्छा. हां, बोला ताई.
आत्ता येऊन बोलते. एकदा म्हशीचा अनुभव सांगितला होता नाही तुम्हाला?
हां, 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 हां.
हा, तेच मी बोलते. मला आता एक आठ दहा दिवस झालं ताई.
हां.
अं, काय झालं अचानक बुधवारी रात्री जेवून चांगलीच झोपले मी.
हं. हां, हां.
रात्री दोन तीन वाजल्यापासून माझं पोट झाडायला लागलं, संडासला भ- भरपूर व्हायला लागलं मला.
अच्छा, अच्छा. हां.
मग संडासला होताना घरी दोन सुना, लेक, नातवंड, मिस्टर आहेत, त्यांना कुणालाच मी उठवलं नाही. फक्त स्वामींनी काय, स्वामीसनी मी काय सांगणार आहे, स्वामी किती बी वाईट वाईट दुखणं देऊ दे, आता वेळ निघून गेलेला आहे, मला डॉक्टर पण भेटत नाही आणि सगळ्यांनी त्रास व्हायला नको.
हां. हं.
माझं वय पासष्ट साठ पासष्ट आहे ताई.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
हं. मग पहाटे अ, जरा झोप लागली ताई मला, बारा वाजल्यापासून झोपच नव्हती जरा, म्हणजे पाच सव्वा सव्वा पाचला झोप लागली.
हं. अच्छा. हां, हां.
सव्वा पाच वाजता झोप लागल्यावर स्वामींनी येऊन मला काय म्हटलं, ताई तू भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि तुझ्याजवळ जे हा तुझ्याजवळ जे विष आहे ते मी काढायला आलोय, तू भिऊ नको, तुला काही होणार नाही.
वाह! ओह! किती छान.
हं, साक्षात तुझं कुणी येऊन नरडं दाबलं तरी तू मरणार नाहीस, तू माझं बाळ आहेस तू. मला तर ताई म्हणते त्यांनी, मला तर वर वर बाळ म्हणतायत मला.
<unintelligible> किती छान! किती छान!
आणि ते स्वामी अशा रूपात होते की एक साधारण अ, कुत्र्यासारखं रूप होतं.
हां. अच्छा. हां.
आवाज माणसाचा होता.
अरे बापरे! बघा.
हा, आणि आम- आम्ही आमचं माहेर पण दत्तगुरु सेवेतच आहे, आम्ही पण दत्तगुरु सेवेत आहे. आता स्वामी अ, स्वामी सेवेत दोन हजार तीन पासून तेवीस पासून आली मी.
वाह! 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 अच्छा. हां, हां.
आणि आता पाच सहा महिने झाले मी तारक मंत्राचं तीर्थ पेते, कारण मला पित्ताचा त्रास जास्त आहे ते.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां. मग?
मग मला पित्त हा पित्तामुळं असं झालं असं वाटलं, अ, हातपाय थरथर लागलं, भीती वाटायला लागली, घरच्यासनी उठवू काय, मला काय होते काय की म्हणा.
हं. हां.
पा पाच सव्वा पाचला जाग आली मला स्वप्नातनं आल्याबरोबर, आणि संडास आल्यावर झालं बाथरूममध्ये जाऊन बसले ताई.
आई गं.
तोंडाकडं बी चालू, पाठीमागं बी चालू, पुढं बी चालू, भयंकर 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 मला अं, हे झालं, श्वास घ्यायला ना, दार उघडायला ना, ओरडायला ना,
अरे, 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 अरे! आई गं! हां, हां.
असं काहीतरी मला दहा पंधरा मिनिटं झालं ताई तिथं बाथरूममध्ये.
हां, हां.
मग तसं होत असताना माझं हृदय म्हणत होतं, स्वामी तुम्ही सोडवाया, स्वामी तुम्हीच सांगा कोणाला तरी घरातल्यांना उठवा, असं काय करता करा स्वामी, असं मला व्हायला म्हणून.
हं. हां, हां, हां.
आणि थोडा वेळ मला जरा समाधान वाटलं, बाहेर आली, मग स्वच्छ हातपाय धुवून घेतले, अंथरुणावर बसून स्वामी सम स्वामी समर्थांचं तारक मंत्र म्हटले मी.
हां. हां.
पूर्ण काय म्हटलं नाही ताई, म्हणजे अं, असे बाळ तू त्यांचा इथपर्यंतच म्हटलं मी तारक मंत्र.
हां. हां, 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 हां.
तारक मंत्र पण पूर्ण म्हटलं नाही. अंगाला धरधरून घाम आला.
हां.
घाम आल्या घाम आल्यानंतर घाम पुसून घेतला. मिस्टरांनी सांगितलं मला असं असं झालं म्हणून.
हां, हां.
मग ते काय म्हटले, सहा वाजेपर्यंत काय होते होऊ दे, सहापर्यंत तरी डॉक्टरकडे जाता येत नाही, आम्ही रानात राहतो हो ताई.
हं. हं, हं. बरोबर.
मग सहा वाजू दे, तसंच काहीतरी जरा साखर पाणी करून देऊ काय, पितीस काय असं ह्यांनी म्हटलं.
हां, हां, हां.
नको म्हटलं मी, मला शांत व्हायला लागले. मग स्वामींचं सारखं नामस्मरण करत होते.
हं. हां, हां, हां.
त्याच हा त्याच रात्री येऊन आमची आई, माझी आई वारली हो दोन हजार पाच दोन हजार पाचला
हां. हां, हां.
दोन हजार पाचला वारली. आमची आई आली आणि मला काय म्हटली, बाळ तुला आता कसं आहे ग, बरं आहे काय, काय झालं तुला म्हटली.
अरे वाह!
मग आई आई तुला माझं पर तब्येत परिस्थिती कळली का ग, तू तिथून इथं आलीस काय ग आई, तू स्वर्गात आलीस काय ग म्हणाली.
हां.
मी स्वर्गात नाही ग, मी अक्कलकोटमध्ये आहे म्हटली आमची आई.
अय्या! किती छान ताई.
काय सांग, असं स्वामींनी मला मला रक्षण केलं.
हं.
आणि ते उलटीद्वारे संडासद्वारे माझं सगळं अंगातलं पित्त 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 सगळं निघून गेलं.
निघून गेलं ते.
आता दहा बारा दिवस झालं काही त्रास नाही ते.
खरंच, खरंच. वाह, वाह! किती सुंदर ताई. खूप छान.
असं
मी शेअर करते हां ताई.
शेअर केलं.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.